कारण अग्नी हा सगळीकडेच आहे पहा, अग्नी आणि वायू, वायू असल्याशिवाय अग्नी पेटणार नाही आणि अग्नी सतत तेवत राहण्यासाठी वायूची गरजच आहे. मग अशा वेळेस ज्या घरांच्या दिशा या विपरीत म्हणजे कोनामध्ये प्रमुख दिशा जातात आणि मुख्य दिशा या कोनात जातात आणि उपदिशा या मुख्य दिशांच्या जागी येतात, अशा प्लॉटना विदिशा प्लॉट किंवा विदिशा घरं असं वास्तुशास्त्रात म्हणतात. मग अशी जी विदिशा घरं असतील त्या लोकांनी काय करायचं? मग त्यावेळेस त्यांनी त्यांच्या घरातला अग्नी हा वायव्य दिशेकडे जर ठेवला, म्हणजे वायव्य दिशा उत्तर आणि पश्चिम यांच्यामधली जी दिशा येते ती वायव्य दिशा, आणि वायव्य दिशेत वायू असतो, म्हणजे तो वायू अग्नीला प्रदीप्त करायला उपयोगी ठरतो. म्हणून आग्नेय दिशा जिथे येईल वायव्येच्या बाजूला, तिथे जर त्यांनी नॉर्थवेस्टला त्यांचं किचन केलं आणि तेव्हा पूर्वेकडे तोंड करून अग्नी जो आहे तो नॉर्थवेस्टमध्ये येईल या पद्धतीने, किंवा आग्नेयाकडे येईल म्हणजे पश्चिम आणि उत्तर याच्यामध्ये येईल अशा पद्धतीने जर त्यांनी किचन ठेवलं तर त्याचा जास्त फायदा होतो. कारण वास्तुशास्त्रामध्ये गटबिंब सिद्धांत म्हणून एक सिद्धांत आहे. ज्यांना एकच खोली आहे, एकच खोलीचं घर आहे, मग चारी दिशा त्यांच्या एकाच घरात समावलेल्या आहेत, हो की नाही? पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर या सगळ्या त्या एकाच खोलीच्या घराला आहे. त्याचप्रमाणे उपदिशा आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य याही दिशा त्या एकाच खोलीमध्ये आहेत. त्या एका खोलीमध्ये जर आग्नेय दिशा पूर्व आणि दक्षिणेचा कोपरा असणारी, दक्षिण बाजूचा कोपरा असणार आग्नेय दिशेमध्ये जर त्यांनी त्यांचं किचनचा ओटा केला किंवा गॅसची शेगडी ठेवली तर चालण्यासारखी आहे. आणि पाण्याचा जो सिंक किंवा ओट्यावर असणारे पाण्याची जागा ही जर पूर्व दिशेकडे केली तर ती जास्त संयुक्तिक होते. पण ज्या लोकांना म्हणजे त्या एका घरातल्या दिशा जशा आपण एकाच ठिकाणी मोजतो त्या त्या भागातल्या त्या ठिकाणी जर आपण किचन केलं आणि त्याची रचना अशी केली तर ते चालू शकतं.